नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण संजय क्लासच्या माध्यमातून ऑनलाईन लेक्चर सुरू करणार आहोत. तर आपण पहिलं प्रकरण पाहणार आहोत सायन्स 2चं, विज्ञान भाग 2. तर पहिल्या प्रकरणाचं नाव आहे आनुवंशिकता व उत्क्रांती. आनुवंशिकता आणि उत्क्रांती यामध्ये आपण पाहणार आहोत आनुवंशिकता व आनुवंशिक बदल म्हणजे काय आहे, उत्क्रांती म्हणजे काय आहे, डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत काय आहे, जाती उद्भव म्हणजे काय, प्रतिलेखन, भाषांतर आणि स्थानांतरण, उत्क्रांतीचे पुरावे काय आहे, लेमार्कवाद आणि मानवी उत्क्रांती या सर्वांचा सारांशपणे आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत प्रकरण 1 मध्ये, जिचं नाव आहे आनुवंशिकता आणि उत्क्रांती. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की सजीवांच्या पेशी केंद्रकातील आनुवंशिकता गुणधर्म वाहून नेणारा घटक कोणता? सजीवांच्या पेशी केंद्रातील आनुवंशिकता गुणधर्म वाहून नेणारा घटक कोणता? तर त्याचं उत्तर असं आहे, सजीवांच्या पेशी केंद्रात असणारा व आनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजे केंद्रकाम्ले व प्रथिने यांनी बनलेले गुणसूत्र. काय आहे? केंद्रकाम्ले व प्रथिने यांनी बनलेले गुणसूत्र. बरं, पुढचा प्रश्न इथे काय विचारलेला आहे, आपल्या मातापित्यांची शारीरिक आणि मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? त्याचं उत्तर काय आहे? आपल्या मातापित्यांची शारीरिक आणि मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? आनुवंशिकता. आणि तिसरा प्रश्न आहे, DNAचा रेणू कोणत्या घटकापासून बनलेला असतो? तर DNAचा रेणू हा डीऑक्सिरायबोज शर्करा, फॉस्फरिक आम्ल आणि नत्रयुक्त पदार्थाच्या जोड्याने बनलेले दोन सर्पिल धाग्यापासून बनलेला असतो DNAचा रेणू. तर चला पुढे बघूया आपण ह्या पहिल्या प्रकारामध्ये पहिला पॉइंट, ज्याचं नाव आहे आनुवंशिकता व आनुवंशिक बदल म्हणजे काय. बघा, एका पिढीतील जैविक लक्षणे, एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकाद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे आनुवंशिकता. हा प्रश्न आहे बघा आपल्याला, आणि ह्याचं उत्तर असं आहे, आनुवंशिकता म्हणजे काय हा प्रश्न आहे. तर उत्तर बघा, एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजेच आनुवंशिकता.
आधुनिक अनुवंशिकतेचा प्रारंभ ग्रेगर जोहान मेंडल यांनी केला किंवा यांनी मांडला. हा एक शास्त्रज्ञ आहे. आता सध्याचा आधुनिक म्हणजेच आता सध्याचा अनुवंशिकतेचा प्रारंभ कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला? ग्रेगर जोहन मेंडल. हा रिकाम्या जागा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की आधुनिक अनुवंशिकतेचा सिद्धांत टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी मांडला, तो कोण? ग्रेगर जोहान मेंडल यांनी केला. आणि त्यानंतर पुढे 1886च्या सुमारास बराच कालावधी संशोधन करून अनुवंशिकताबद्दलचे निष्कर्ष शोधून काढले 1886च्या नंतर. पुढे 1901 साली ह्युगो the Vries यांच्या उत्परिवर्तन सिद्धांताने अचानक घडणाऱ्या बदलामागील कार्यकारण भाव समजला. हा एक सुद्धा शास्त्रज्ञ आहे. ह्या शास्त्रज्ञाने 1901 साली, या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? ह्युगो the Vries यांच्या उत्परिवर्तन सिद्धांताने अचानक घडणाऱ्या बदलामागील कार्यकारणभाव समजला. आणि यातूनच पुढे 1902 साली वॉल्टर सटन याने नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्र जोड्यांच्या स्वरूपात पाहिली की नाकतोडा जो हा एक म्हणजे उडणारा कीटक आहे, तर त्या नाकतोड्याच्या पेशीमध्ये जे गुणसूत्र असतात त्या जोड्याच्या स्वरूपात पाहिले. कोणता हा शास्त्रज्ञ आहे ज्यांनी शोध लावला 1902 साली, ज्याचं नाव आहे वॉल्टर सटन. त्यांनी काय पाहिलं? नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्र कशी पाहिली? जोड्याच्या स्वरूपात पाहिली की गुणसूत्र ही कसे असतात? जोड्याच्या स्वरूपात असतात, हे त्यांनी शोधलं. कोण हा शास्त्रज्ञ? वॉल्टर सटन. तोपर्यंत हे कोणालाही माहिती नव्हते की गुणसूत्र हे जोड्याच्या स्वरूपात असतात का. नंतर पुढे जनुकाचे वहन गुणसूत्रामार्फत होते हे सिद्ध झाल्यानंतर अनुवांशिक सामग्री ओळखण्याच्या दिशेने संशोधन सुरू झाले की अनुवांशिक सामग्री कसं ओळखायचं, कोणत्या पद्धतीने ओळखायचं, हे संशोधन पुढे प्रत्येक शास्त्रज्ञांनी शोधलं किंवा हे संशोधन सुरू झालं. आणि यातूनच पुढे 1944 साली ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मॅकार्थी आणि कॉलिन मॅकलॉड या तिघांनी, त्रियनी याचा अर्थ तिघांनी काही विषाणू वगळता सर्व सजीवामध्ये DNA हीच अनुवांशिक सामग्री असते हे सिद्ध केले. कोणते हे तीन शास्त्रज्ञ आहेत आणि कधी शोध लावला ह्यांनी? 1944 साली ओसवाल्ड एव्हरी, मेकलिन मॅकार्थी आणि कॉलिन मॅकॉल या त्रियेनी काही विषाणू वगळता सर्व सजीवामध्ये DNA हीच अनुवांशिक सामग्री असे सिद्ध झाले किंवा हे सिद्ध केले. पुढे 1961 साली फ्रान्समधील फ्रेकॉय जेकब आणि जेक मोनाल्ड या अनुवंशिक वैज्ञानिकांनी जीवाणूंच्या पेशीत DNAद्वारे होणाऱ्या प्रथिन संशोधनाच्या प्रक्रियेची प्रतिकृती तयार केली आणि त्यामुळे DNA रेणूमध्ये दडलेले जनुकीय संकेत उलगडण्यास मदत झाली आणि त्यातूनच एक जनुकीय अभियांत्रिक दृष्टीने अफाट क्षमता असलेले पुनःसंयोजी DNA तंत्र विकसित झाले. पुनःसंयोजी DNA तंत्र म्हणजे DNA मध्ये कोणकोणत्या जोड्याने उत्क्रांती झाली, कसे तयार झाले हे त्यातून सिद्ध झाले. अनुवांशिक विकृतीचे निदान करण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी, उपचार करण्यासाठी तसेच प्राणी संकर आणि वनस्पती संकर करण्यासाठी आणि सूक्ष्मजीवांचा जिथे वापर होतो अशा औद्योगिक प्रक्रियेसाठी आज अनुवंशिकतेचा उपयोग केला जातो. म्हणजे अनुवंशिकतेचा शोध झाल्यानंतर त्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये या अनुवंशिक गोष्टीचा काय केलेला आहे, वापर केलेला आहे. उद्या आपण पाहूया प्रतिलेखन, भाषांतर आणि स्थानांतर.